आठ दिवसापूर्वी झालेला डांबर रस्ता ग्रामस्थांनी चक्क हाताने उखडून दाखवत कामाच्या दर्जाचे पितळ उघडे पाडले. लोहा तालुक्यातील हा प्रकार आहे. अनेक वर्षानंतर बाभुळगाव ते टाकळगाव दरम्यानचा रस्ता डांबर रस्ता झाला. आठ दिवसापूर्वी या रस्त्याचे डांबरीकरण झाले, पण रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले. ग्रामस्थांनी डांबर रस्ता चक्क हाताने उखडून दाखवला. हाताने रस्ता उखडून दाखवत गावकऱ्यांनी रोष व्यक्त केलाय. आता जर रस्ता हाताने उखडून निघत असेल, पावसात हा रस्ता टिकेल का, असा प्रश्न निर्माण झालाय. ग्रामीण भागातील रस्ते का खराब होतात याचा प्रत्यय या व्हिडिओतून दिसून येतोय.
का रस्ता टाकळगावचा
बघा, टाकळगावचा रस्ता माणसाच्या हाताने डांबर निघत आहे.
बघा, बघा रस्ता टाकळगावचा.
बघा, हे हात- बघा.
हे बघा, हे बघा पुढे बघा, बघा गावचा विकास,
बघा दापोडे टाकळगावचा विकास.
हे विकास आता समृद्धी जन्माला यायची आहे, विकास आलाय.
बघा, हातान हाताने रस्ता उकळत आहे.
हे बघा,
टाक चाळीस वर्षापासून आधीच रस्ता झाला नाही, आता झाला.
हे बघा,
या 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 चार सहा महिन्यामध्ये तर का रस्ता असा झालेला आहे. आधी एवढाले खड्डे होते, रस्ता इकून तिकून झाला म्हणायला गेलं तर रस्ता असा झालेला आहे बघा.
हे बघा रस्ता. गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी येऊन पाहावा आता.
टाकळगाव तालुका लोहा, जिल्हा नांदेड, हैदराबाद रोडहून चार किलोमीटर मध्ये टाकळगाव रस्ता आहे. हे टाकळगावचा रस्ता आहे आणि चार ते आठ दिवसाखाली डांबर पडलेला आहे.